समाजामध्ये अनेक महाभाग वावरताना आपण पाहिला आहे. ते महाभाग म्हणजे समाजाला लागलेला एक कलंक असं देखील म्हणायला काही हरकत नाही. ते महाभाग म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या रील्स प्र प्रदर्शित करून शिव्या देण्याचं काम देखील करत आहेत आणि असे वातावरण देखील प्रदूषित करण्याचं काम करत आहेत. असे महाभाग की त्यांना एक पिसाळलेलं कुत्रं चावलं आहे की काय असं देखील म्हणावं लागेल. कोणत्याही महापुरुषांचा अभ्यास न करणे आणि त्यांचे शर्ट घालून वेगवेगळ्या गाण्यावर ठुमके लावणे असा धंदा आता काही लोकांनी चालवला आहे आणि त्यांना देखील जमतंय ते. एका महाभागाचं आपण या ठिकाणी उल्लेख करणार आहोत, म्हणजे तो इंस्टाग्रामवर रील्स बनवणारा Ramesh Jagtap नावाचा मुलगा, त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र असलेले टी शर्ट घातले आहे आणि ते टी शर्ट घालून एका देवाच्या गाण्यावर तो डान्स करत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा एक समाजाला एक करण्याची विचारधारा होती आणि ती देखील आहे. समाजावर होणारा अत्याचार देखील त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिला आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि ती बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन आपल्या पाच लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि त्याचबरोबर आपल्या अनुयायांना त्यांनी बावीस प्रतिज्ञा देखील दिल्या. त्या बावीस प्रतिज्ञामध्ये त्यांनी अनेक देवदेवतांचा उल्लेख देखील केला. मात्र Ramesh Jagtap नावाचा हा रील्स बनवणारा मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्राचे टी शर्ट घालून त्यांच्याच विचारधाराची विटंबना इंस्टाग्रामवर करतोय. माझं त्याला एकच म्हणणं आहे की मित्रा, सुधर, त्यांची विचारधारा काय आहे ती समजून घे, त्याच्यानंतर तुला किती उड्या मारायच्या तेवढ्या मार. मात्र अशा गाण्यावर डान्स करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेची विटंबना करू नको आणि त्यांच्या अनुयायांचं मन देखील दुखव दुखवतील असं काही कृत्य करू नको. नक्कीच हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो Ramesh Jagtap सुधारेल आणि तो व्हिडिओ डिलीट करेल अशीच अपेक्षा आपण करूया आणि त्याला चांगली बुद्धी यो आणि विचारधारा काय आहे त्यांनी समजून घ्यावी अशीच माझी त्याला विनंती आहे.